नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्री उत्सवाच्या सर्व रसिक श्रोते मंडळी आणि भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज मी दुर्गा मातेचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा, नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला, चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा, नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला, चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. कळुलाच गार गार पाणी कसं गातय गोड गोड गाणी, कळुलाच गार गार पाणी कसं गातय गोड गोड गाणी. म्हणतया जसं जायाच मला आईच्या चरणी, म्हणतया जसं जायाच मला आईच्या चरणी. कळस पाण्याचा जाऊया घेऊन अभिषेक करायला, कळस पाण्याचा जाऊया घेऊन अभिषेक करायला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला, चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा, नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला, चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चोळी पातळ घेऊ हार गजरे घेऊ, खणा नारळाने आईची ओटी भरू. चोळी पातळ घेऊ हार गजरे घेऊ, खणा नारळाने आईची ओटी भरू. भक्तिभावाने वंदन करू सुख मागूया संसाराला, भक्तिभावाने वंदन करू सुख मागूया संसाराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला, चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. तुळजाईचा महिमा थोर, तिची माया अपरंपार. दर्शनाला गर्दी फार, जमून येती लहान थोर. तुळजाईचा महिमा थोर, तिची माया अपरंपार. दर्शनाला गर्दी फार, जमून येती लहान थोर. दर्शनाला गर्दी फार, जमून येती लहान थोर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी पावते नवसाला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी पावते नवसाला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. नवरात्रीचा सण वर्षाचा भक्तीचा सोहळा. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला. चला हो धनी जाऊया जोडीन तुळजापुराला.
धन्यवाद.